पाणबुडीचा प्रश्न फार मोठा आहे, बरोबर ना? म्हणजे पाणबुडीवरून गणेशराव जी क्षेपणास्त्र डागली जातात, इथल्या लोकप्रतिनिधींनी महत्वाचा प्रश्न पाणबुडीचा विचारला पाहिजे गावडे साहेब, का कांद्याचा विचारला पाहिजे? हा, पाणबुडीचा विचारला पाहिजे बाराते साहेब प्रश्न इथल्या लोकप्रतिनिधी की कांद्याचा विचारला पाहिजे? महत्वाचा प्रश्न हा आहे, कारण मोठमोठे नेते जेव्हा मत मागायला येतील तेव्हा या भागातले जेव्हा इतर नेते तुमच्याकडे मत मागायला येतील तेव्हा आवर्जून विचारा का आमच्या बेट भागाचा महत्वाचा प्रश्न कांदा आहे का पाणबुडीवर क्षेपणास्त्राचा प्रश्न आहे? आणि मग कोणी कुठला प्रश्न विचारला हे बघा. पंधरा वर्ष ज्यांनी लोकप्रतिनिधित्व केलं होतं, परवा त्यांनी आव्हान दिलं होतं मला का माझ्या कंपनीचं उखळ पांढरं करणारे प्रश्न विचारले, असं जर तुम्ही पुरावा दिलात तर मी निवडणुकीतून माघार घेईन. आता माझं आव्हान आहे, जर शब्दाला पक्के असाल तर सांगा, दोन हजार सतरा मध्ये आपण एक प्रश्न विचारलात, त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये आपण प्रश्न विचारलात. हा प्रश्न पाणबुडीवरून जी क्षेपणास्त्र डागली जातात त्या संदर्भातला प्रश्न उचललात आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडला, आपल्या भागात पाणबुडीचा संबंध कुठे येतो? हा म्हणजे ना जुन्नरला पाणबुडी आहे बा, आमच्याकडे धरण आहे, धरणात कुठं पाणबुडी असते? म्हणजे ना जुन्नरला पाणबुडीचा प्रश्न, ना आंबेगावला प्रश्न, ना खेडला प्रश्न, ना भोसरीला प्रश्न, तरी पाणबुडीवरून क्षेपणास्त्र डागण्याच्या संदर्भातला प्रश्न जेव्हा लोकप्रतिनिधी विचारतो तेव्हा हा प्रश्न निर्माण होतो की माझ्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली जाते तेव्हा मात्र लोकप्रतिनिधींना बोलायला वेळ मिळत नाही, हे दुर्दैव आहे. आणि पाणबुडीचा प्रश्न विचारला जातो कारण यांची कंपनी, त्या कंपनीला वेबसाईटवर जाऊन बघा, मी स्वतः काही मंच सांगत नाही संतोष भाऊ, वेबसाईटवर जाऊन बघा, मला प्रश्न पडला पाणबुडीचा प्रश्न येतो कुठून, तेव्हा कळलं का एक कंपनी आहे नावा काहीतरी, हा हा ती कंपनी टॉर्पेडो फायरिंग सिस्टीम म्हणजे पाणबुडीवरून डागली जाणारी क्षेपणास्त्र या विषयात काम करते का नाही हे तुम्ही वेबसाईटवर बघा. आणि मग लोकप्रतिनिधी विचारलेला प्रश्न बघा ना, मग प्रश्न हा विचारतोय की मग हे स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरं करणारे प्रश्न नाहीत का? अहो, ज्या या बेट भागाने तुम्हाला मतदान केलं होतं, गणेशराव असतील, आमचे सुरेश भाऊ असतील, संतोषराव असतील, या सगळ्यांनी, या तुम्ही सगळ्या शिवसैनिकांनी जेव्हा केलं होतं, निवडून दिलं होतं, पंधरा वर्ष ही संधी दिली होती. ही पंधरा वर्ष संधी देत असताना या भागात पंधरा वर्षात एकही महत्वाचा प्रोजेक्ट येत नाही, एकही महत्वाचा प्रकल्प येऊ शकला नाही. हा प्रकल्प मात्र आला नाही, पण एका कंपनीचं मात्र उखळ पांढरं झालं. याचसाठी पालख्या वाहिल्या होत्या का? हा प्रश्न सर्वसामान्य शिवसैनिकाला पडल्याशिवाय राहत नाही.